शेतकरी मित्रांनो नमस्कार. Yash Goat Farm And Seeds या YouTube channel, Facebook page, Insta I D सर्व ठिकाणावरून आपण व्हिडिओ बघत असाल, सर्व शेतकरी मित्रांचे स्वागत आहे. मित्रांनो, उन्हाळा लागलेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपले जी जनावरांसाठी हिरवा चारा असतो त्या हिरव्या चारा चाऱ्यामध्ये वेगवेगळे खूप प्रकार असतात, जाती असतात. त्याचप्रमाणे इथं बघू शकता या कडाक्याच्या उन्हामध्ये सुद्धा इथं Australian Red Napier एकदम सुंदर अशा छान परिस्थितीमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर मित्रांनो इकडे Australian Red Napier, त्याचबरोबर इथं बघू शकताय four G bullet super Napier एकदम सुंदर छान अशा अवस्थेमध्ये तुम्हाला इथं हा चारा दिसत असेल, बघू शकताय. याच्या कांड्या सुद्धा, स्टिक सुद्धा एकदम जबरदस्त अशा प्रमाणात तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकताय. आणि कोणा शेतकरी मित्रांना जर लागवड करायची असन, जर बेणं मिळत नसन तर स्क्रीनवर जो नंबर आहे त्या नंबरवर कॉल करून तुम्ही बेणे मागू शकता. संपूर्ण भारतात आपण घरपोच पाठवण्याची सोय करतो, जसं ट्रान्सपोर्ट अवेलेबल असेल तसं. Four G bullet, Australian red Napier इतरही भरपूर चारे आहेत. तर चॅनलला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.